जय भीम, नमो बुद्धाय, शिवराय. आपण जर आंबेडकर राईट्स चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व नवनवीन अपडेटसाठी बेल आयकॉन प्रेस करा.
एक गोष्ट दोन हजार चोवीसच्या लोकसभेच्या निवडणुकीनंतर एक गोष्ट आधार आधी अधोरेखित आहे आणि ती म्हणजे की या पुढचे पंतप्रधान नरेंद्र मोदी राहणार नाही. सरकार कोणाचं येईल कोणाचं येणार नाही हे आज सांगणं कठीण आहे. आणि त्याचं सगळ्यात मोठं कारण की नरेंद्र मोदी यांना तिसऱ्यांदा पंतप्रधान व्हायचं असेल तर निखळ भारतीय जनता पक्षाला दोनशे बहात्तर जागा त्या ठिकाणी जिंकाव्या लागतील. आणि आत्ताच्या परिस्थितीमध्ये भारतीय जनता पक्ष दोनशेचा आकडा क्रॉस करते असं त्या ठिकाणी दिसत नाही आहे. त्याच्यामुळे एक निश्चित आहे की पुढच्या लोकसभा निवडणुकीनंतर नरेंद्र मोदी हे पंतप्रधान राहणार नाहीत.
नाही, माननीय प्रकाश आंबेडकर आमचे आदरणीय नेते आहेत, बाबासाहेब आंबेडकरांचे ते नातू आहेत आणि त्यांनी आपलं मत जरी मांडलेलं असलं तरी देशातली जनता जी आहे ती नरेंद्र मोदींच्या सोबत आहे. अनेक सर्वे आलेले आहेत, त्याच्यामध्ये नरेंद्र मोदींचं सरकार येणार अशा पद्धतीचे सर्वे आलेले आहेत. त्यामुळं प्रत्येकाला आपलं मत मांडण्याचा अधिकार आहे, परंतु मी नरेंद्र मोदींच्या सोबत आहे, मी देशभर फिरतो आहे. त्यामुळं जरी I N D I एच्या माध्यमातून जरी विरोधी पक्षाचे नेते एकत्र आले असले तरी एकट्या नरेंद्र मोदीला हरवण्यासाठी या ठिकाणी अनेक लोक त्या ठिकाणी एकत्रित आलेले आहेत. त्यामुळं या ठिकाणी मला असं वाटतं की जरी बाबा बाळासाहेब आंबेडकरांनी आपलं मत व्यक्त केलेलं असलं तरी दोन हजार चोवीसमध्ये नरेंद्र मोदींचं सरकार येणार आणि नरेंद्र मोदीजी तिसऱ्यांदा पंतप्रधान होणार अशा पद्धतीची आमची भूमिका आहे आणि नक्की आमचा जन.